नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मनोरमा साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी श्रीकांत मोरे यांची निवड. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा पश्चिम मनोरमा सोलापूर व मनोरमा साहित्य मंडळी यांच्या संयुक्त विद्यमानं सोलापूरमध्ये दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या मनोरमा मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक श्रीकांत मोरे यांची एकमतानं निवड करण्यात आली आहे. कोटणीस नगर येथील मनोरमा कॉन्फरन्स हॉलमध्ये डिजिटल मीडिया संपादक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष राजा माने यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत ही निवड करण्यात आली आहे. बैठकीला मनोरमा साहित्य पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष प्राध्यापक राजशेखर शिंदे, मनोरमा सखी मंचच्या अध्यक्षा शोभाताई मोरे, मनोरमा साहित्य मंडळीच्या महिला उपाध्यक्षा अस्मिता गायकवाड, निवड समितीच्या उपाध्यक्षा प्राध्यापक कविता मुरुमकर, मसापचे पद्माकर कुलकर्णी, कवी मारुती कटक धोंड, गझलकार बदी उझमा बिराजदार, राजेंद्र भोसले, शिल्पा कुलकर्णी, कविता कुलकर्णी, नीलकंठ करंडे, सुनील पाटील, पुरुषोत्तम साखरे आदी उपस्थित होते.